देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईतील घटनांशी सतत सुसंगत राहून आंदोलनाची मालिका चालवली आहे. याही वेळेला क्रांतिदिनी नऊ ऑगस्टला, ज्या दिवशी रक्षाबंधन आहे, त्या दिवशी महाराष्ट्रवादी विदर्भ विरोधी चले जाओ अशा तऱ्हेचं आंदोलन संविधान चौकात बारा ते चार या वेळात निदर्शने आंदोलन आंदोलन आयोजित केलं आहे. नव्या राज्याची निर्मिती करणं किंवा विदर्भ राज्याची निर्मिती करणं घटनेतील आर्टिकल तीन प्रमाणे हा केंद्र सरकारचा आणि संसदेचा परिपूर्ण अधिकार आहे आणि त्यामुळे या आंदोलनाची तीव्रता डे बाय डे वाढत न्यावी या दृष्टीने म्हणून हे आंदोलन ठेवलं आहे. याचं कारण असं की ज्या तऱ्हेने नागपूर करारात आम्हाला अभिवचन दिल्याप्रमाणे तेवीस टक्के प्रमाणे सिंचनाचे पैसे मिळाले नाही, अनुशेष आहे साठ हजार कोटीचा. नोकऱ्या ज्या तेवीस टक्के द्यायच्या त्या मिळाल्या नाही, दोन लाख सत्तेचाळीस हजार नोकऱ्यांचा अनुशेष आहे. न्यायमूर्ती वकिलांमधले मिळाले नाही, तज्ञ शिक्षणात पुरेसा प्रवेश मिळाला नाही, मंत्री करायचे होते तेही प्रपोर्शनेट केले नाही. खुर्ची घ्या, इकडे बसा. प्रपोर्शनेट केले नाही जे तेवीस टक्के करायचे होते. आणि या सगळ्या दृष्टीने जी घटना दुरुस्ती झाली होती, घटनेला छप छप्पन मध्ये तीनशे एकाहत्तर दोन कलम जोडून केंद्र सरकार विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र, सौराष्ट्र आणि कच्छ गुजरातमधलं यांना अशा मागास भागासाठी वैधानिक विकास मंडळ निर्माण करेल आणि त्यावर निधीचं अलोकेशन, सुपरविजन आणि अंमलबजावणी अंमलबजावणीची जबाबदारी घटनेचे प्रमुख म्हणून महामहिम राज्यपालावर सोडली होती. एक छप्पनला घटना दुरुस्ती झाली, अडतीस वर्ष वैधानिक विकास मंडळ निर्माण झाली नाही, म्हणून सिंचनाचा उद्योग, ऊर्जा, आदिवासी विकास, समाज कल्याण, रस्ते, ग्रामविकास, पिण्याचं पाणी याचा जवळजवळ टोटल पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष निर्माण झाला आहे. आज हा भरून निघेल का? राज्य सरकार त्या तऱ्हेने हा परतावा देऊन ही एकशे एकतीस धरणं पूर्ण पूर्ण करेल का? या दृष्टीने जर आपण थोडं ऑब्झर्व करून पाहिलं तर आता राज्याचं सगळ्या मार्गाचं महसुली उत्पन्न हे पाच लाख साठ हजार कोटी आहे. राज्याला वर्षाचा खर्च भागवायला सहा लाख सहा हजार कोटी लागतात. राज्य सरकारचा अर्थसंकल्प पंचवीस सव्वीसचा हा पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुटीचा आहे. पहिल्याच पेजवर दिला आपण आपण पहिल्याच पेज, पहिलं पेज काढा. नाही नाही, या प्रेस नोटचं नाही, त्या याचं पत्रकाचं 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 नाही, पहिलं पेज फिरवा, त्याला मागे फिरवा. हा बस तिथं दिला बघा. उत्पन्न पाच लाख साठ हजार कोटी, वर्षाच्या खर्चाला लागतात सहा लाख सहा हजार कोटी.
बजेट तुटीचा आहे पंचेचाळीस हजार कोटी. राज्य सरकारवर कर्जाचा डोंगर आहे सात लाख ब्याऐंशी हजार कोटी. व्याज द्यावं लागणार आहे राज्य सरकारला, ते आहे छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. लाडक्या बहिणीला द्यायसाठी बजेट मंजूर झाल्यावर सरकारने कर्ज घेतलंय तेरा हजार कोटी, झाले सात पंच्याण्णव. आणि आता एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज तीस सप्टेंबर घ्यायला परवा तीस सप्टेंबरपर्यंत घ्यायला परवानगी मागितली आहे. कर्ज होणार आहे नऊ लाख सत्तावीस हजार कोटी. व्याज होणार व्याज धरून ते नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी रुपये होणार आहे. दुसरा महत्वाचा भाग असा की राज्य सरकारला सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, जलसंधारण विभाग आणि पाणी पुरवठा विभाग या विभागांची जी कामं झाली त्यांचं कंत्राटदाराचं देणं आहे एकोणनव्वद हजार कोटी रुपये. आणि आपण पाहिलंय मागच्याच हप्त्यामध्ये हर्षल पाटील नावाचे कोल्हापूरचे कंत्राटदार पैसे मिळाले नाही म्हणून त्यांनी बँकेची नोटीस आल्यावर आत्महत्या केली आहे. एका बाजूला तिकडून तिकडून हे घ्या, तिकडून एक मागून खुर्ची घ्या. एका बाजूला ही स्थिती आहे, दुसऱ्या बाजूला सगळ्या शाळा नऊ साली सरकारी. अरे त्या खुर्ची ओढून इकडे घ्या ना, खुर्ची ओढून यांच्या बाजूला घ्या. राज्य सरकारने नऊ दोन हजार नऊ साली कायम बिना अनुदानीचा कायम शब्द काढला आणि एक पॉलिसी डिक्लेअर केली की आम्ही पाच वर्षांनी वीस टक्के, सहा वर्षांनी चाळीस, सातनी साठ, आठनी ऐंशी आणि नऊला हंड्रेड पर्सेंट अनुदान देऊ म्हटलं. चौदा सालापर्यंत सगळ्या शाळा हंड्रेड पर्सेंट अनुदानावर आल्या. त्यांना साठ टक्क्याच्या वर कुठल्याही संस्थेला अनुदान मिळालं नाही. आणि त्याचा परिणाम आम्ही पाहिला की अठरा वर्ष शाळा चालूनही त्यांना अनुदान मिळालं नाही म्हणून धनंजय नागरगोजे नावाच्या बीडच्या शेतकऱ्यांनी अठरा वर्षांनी अनुदान मिळालं नाही म्हणून, पगार मिळाला नाही म्हणून आत्महत्या केली. एका बाजूला शेतकरी जे आमची आत्महत्या करत आहे, सत्र काही थांबलं नाही. दुसऱ्या बाजूला कुपोषणाचं प्रमाण कमी होऊन बालमृत्यू आणि महिला मृत्यू, गर्भार माता मृत्यू थांबलं नाही. नवी यंत्र सामुग्री लावून प्रदूषण नियंत्रण करायला सरकारकडे पैसे नाही म्हणून प्रदूषण नियंत्रणात आलं नाही. रोजगाराच्या संधी नाही म्हणून पोरांचं विदर्भाबाहेर म्हणजे इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये, जिथे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई इथे स्थलांतर थांबलं नाही. आणि विदर्भामध्ये सव्वीस पैकी तेवीस खनिज, सत्तर टक्के वीज, चौपन्न टक्के जंगल एवढं असतानाही आपल्याकडे फक्त ती दोन खनिजावर आतापर्यंत उद्योग होते, ते म्हणजे कोळसा, कोळशावरची वीज आणि दुसरं म्हणजे सिमेंट. हे सगळे प्रदूषण करणारे. आता कुठे लोखंडावर आधारित एक उद्योग तिकडे आला आहे आणि कागदावरचा जो उद्योग आहे वन वन उपजावरचा तोही प्रदूषण करणाराच आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये राज्य सरकार, आपल्याला माहितीसाठी सांगतो, जे जिगाव टाकळीचं धरण तीस वर्षाआधी मंजूर केलं होतं तेव्हा त्याची किंमत होती सहाशे नव्याण्णव कोटी. सहा किलोमीटर लांबीचं धरण आहे. तीस वर्षात त्या धरणाची किंमत वाढून चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी झाली आहे आणि अजून अडतीस टक्के हे जिगाव टाकळी धरण नांदुरा तालुक्यात बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात आहे. अजून अडतीस टक्के भूसंपादन पण झालं नाही. हे सगळं चित्र पाहता विदर्भाचं स्वतंत्र राज्य हे त्याचं उत्तर आहे. याचं कारण असं की आम्ही दोन अर्थसंकल्प मांडले होते. चौदा पंधराचा पहिला अर्थसंकल्प मांडला डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सरांनी, तेव्हा विदर्भाचं सगळ्या मार्गाचं उत्पन्न होतं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी. सरांनी नवे कर लावले नाही, वीस टक्के विजेचे दर कमी केले तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे, म्हणजे चौदा पंधराला राज्य झालं असतं एकशे दहा कोटी शिलकीचं झालं असतं. सतरा अठराला दुसरा अर्थसंकल्प मांडला तेव्हा उत्पन्न वाढून तेरा हजार कोटींनी वाढून चौपन्न हजार चाळीस कोटी झालं होतं. तेव्हाही सरांनी नवे कर लावले नाही, वीस टक्के विजेचे दर कमी केले तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी, म्हणजे सोळाशे साठ कोटी रुपये शिलकीचं झालं असतं. हे चित्र आहे. हे राज्य आज परिपूर्णपणे दिवाळखोरीत निघालं आहे. म्हणजे एकोणनव्वद हजार रुपये कंत्राटदारांची देणी देऊ शकत नाही, विदर्भाच्या सिंचनाच्या अनुशेषाचे पैसे देऊ शकत नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विदर्भातील जनतेने आता एकच पर्याय समोर ठेवून हे आंदोलन एकशे वीस वर्षाचं पुढे नेऊन विदर्भाचं स्वतंत्र राज्य मिळवण्याचं आंदोलन कायम निकाली काढण्यासाठी म्हणून आमचं हे आंदोलन आहे. महाराष्ट्रवादी विदर्भवादी चले जाओ, तुमच्या भुजेत नाही. आम्ही त्या नेत्यांना सांगू दिल्लीत सत्तेत असणाऱ्या की तुमच्या भुजेत नाही, बळ आता विदर्भ सोडून पळ. आणि अशा तऱ्हेचं हे आंदोलन आम्ही निदर्शन आंदोलन संविधान चौकात ठेवलेलं आहे. माझं निवेदन संपलं.
आंदोलनात पूर्ण विदर्भातले लोक आहेत.
एकशे वीसही तालुक्यातले आम्ही किमान हजार लोक राहतील, कारण टोकनच आंदोलन आहे, निदर्शन आंदोलनाला काही हे नाही. आणि मग दुसरा आंदोलन दुसरा एक मेळावा आम्ही घेतो. आता पूर्व पश्चिम मध्ये गावागावात हे आंदोलन पर्क्युलेट झालं पाहिजे, याची धग वाढली पाहिजे, तीव्रता वाढली पाहिजे. म्हणून आम्ही पंचवीस मेला अमरावतीला मेळावा घेतला होता, त्याच्यामध्ये शिक्षक, कंत्राटी कामगार, सरपंच असे सगळे जोडून. आणि सात जूनला भंडाऱ्याला मेळावा घेतला होता, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा. आता परत सतरा ऑक्टोबरला, सतरा ऑगस्टला आमचा मेळावा आहे असाच गडचिरोली, भंडारा आणि गोंदियाचा गोंदियाला. आणि दुसरा मेळावा आहे मेळघाटमध्ये, जिथे आदिवासींची मेळघाट विद्यापीठाची मागणी आहे. आदिवासींमध्ये सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न कमी आहे, सगळ्यात जास्त महिला आणि बालमृत्यू कुपोषणामुळे आहे, म्हणून आम्ही मेळघाटला चौदा सप्टेंबरला एक दुसरा मेळावा घेतो आणि सगळे समूह यात इन्व्हॉल्व्ह व्हावे म्हणून. आणि एक एकवीस सप्टेंबरला आम्ही तिसरा मेळावा तिकडे घेतोय, तो घेतो वाशिमला, वाशिम, अकोला, बुलढाणा. आणि सोळा डिसेंबरला आम्ही स विधिमंडळाच्या अधिवेशनावर बारा वर्ष गेलो, यावेळेला जात नाही. आम्ही इतवाऱ्यातल्या चंडिका मातेपासून दुर्गा माता शरण तुम्हारे आया हूं मैं दास मेरी पुरी करो वास म्हणून एक लॉंग मार्च काढतो इतवाऱ्यातल्या या विदर्भ चंडिकेपासून. तो आम्ही महालमधल्या याच्यापर्यंत तो चिटणीस पार्कला आणि त्याचं मेळाव्यामध्ये रूपांतर करतो. त्यावेळेला ते मैदान भरेल अशा तयारीने आम्ही तो मोठा मेळावा करतो. या वर्षातला शेवटचा इव्हेंट.
आता सध्या सत्ताधाऱ्यांनी म्हटलं आहे की वेगळ्या विदर्भाच्या ऐवजी विकसित विदर्भ, तर त्याच्याकडे तुम्ही कशा
गावात एक साधी म्हण आहे सर, हाती नाही दमडी हाता गेली शेंबडी. म्हणजे ज्या सरकारच्या खिशात एक ढबू नाही, आणि तुम्हाला माहित आहे मिठी मिठी बातों से किसी का पेट भरता नहीं, पैसे बिना प्यार फिजूल है. जेव्हा पैसेच नाही, तेरा हजार कोटी तुम्ही कर्ज घेतलं लाडक्या बहिणीचे, हे दोन इन्स्टॉलमेंट महा याला द्यायसाठी, आणि एक लाख बत्तीस हजार कोटी कर्ज घ्यायची परवानगी मागितली आहे. म्हणजे तुमच्या काय, म्हणजे हा सफेद कपडे खिशे खाली असं आहे. बोलायला तर काही जिभेला हाड नाही, काही पण बोलता येते. आणि लोकशाही जो जितावं सिकंदर, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आमचं काम आम्ही करत राहू आणि आमचं काम हे सगळ्या समाजाला जागं करायचं आहे, आम्ही ते करू. म्हणून आम्ही म्हटलंय तुम्हाला पहिल्याच पेजवर हा घ्या महाराष्ट्र दिवाळखोरीत निघाल्याचा पुरावा. आमच्या त्या ब्रिजवर आम्ही बॅनर लावलं होतं मोठं, हा घ्या राज्य दिवाळखोरीत निघाल्याचा पुरावा. त्याला कोणी क्रॉस केलं नाही हे चुकीचं आहे म्हणून, कारण त्यांच्याच बजेटमधले आकडे आहे. कोणी म्हटलं चुकीचं आहे तर बा ये चौकात सांग, तेच बजेटचे पुस्तक तुझ्या डोसक्यावर मारतो. आम्हाला काय, आम्हाला काही अकल ॲडिशनल खर्च करायची गरज नाही. पैसा हो रही, आप रुको तो ढाई साल का हमारा मार्जिन है. इकतीस दिसंबर दो हजार सत्ताईस तक ये आंदोलन पूरी ढंग से रिपन करना है. दो साल हर गांव ये पत्रक भेजना, हर आदमी को नमस्ते करके कम से कम पढ़ो, ये पर्ची हाथ में देना है. और छह महीना तो ट्वेंटी ट्वेंटी शुरू होगी. <laughs> फिर देखो आ, आगे आगे देखो होता है क्या. छह महीना तो मार्जिन है ना सर, ऐसा क्या.
एक एक जुलाई से लेके तो इकतीस दिसंबर इकतीस दिसंबर दो हजार सत्ताईस तक वो उसका रिझल्ट लग जाएगा बस. युद्धात आणि प्रेमात सगळं क्षम्य आहे. हा रोल एक जुलै दोन हजार सत्तावीस पासून सुरू होईल. नाही, मला नको घे ना भाऊ,
तुमच्या विदर्भ वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनाला नेहमी सत्ताधाऱ्यांचं म्हणणं असं असतं की याला जन जनतेचा पाठिंबा नसलेलं आंदोलन आहे, असं नेहमी सत्ताधारी बोलतात.
जे नेते म्हणतात त्यांनी आपलं आत्मचिंतन करून पाहावं. जर विदर्भ झाला नाही तर लग्न करत नाही असं म्हणत होते. यांनी आम्हाला सांगितलं ना, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई, परस्त्री माते समान परधन नरका समान म्हटलं तर साडेचार हजार कोटीत एक्क्याण्णव आमदार विकत घेतले कसे? कुठून आले परधन? ज्यांनी ज्याला जिती ती थोडी जनाची नाही मनाची लाज असेल त्यांनी हा प्रश्न विचारायचा नाही, कारण हे युद्ध आहे. आंदोलनात माणूस जिंकू शकतो, हरू शकतो, मरू शकतो, एवढी तर भीती आहे ना. त्यामुळे लोक येतील ना सर, आपण कशाला टेन्शन घेता? आमचं मार्जिन एक ते डिसेंबर दोन हजार सत्तावीस आहे, तोपर्यंत आम्ही मरत नाही, तुम्ही तर ऑब्झर्वरच आहे, त्यामुळे काय नाही. तेव्हा तुम्ही म्हणू का ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ, क्या हुआ, बस. तेव्हा जसं तुम्ही एवढे वर्ष आमच्याबरोबर राहिले, तेरा वर्ष पाठीशी घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. सगळं आंदोलन तुम्ही जिवंत ठेवलं, त्या दिवशी तुम्ही लगे रहो मुन्नाभाई असंच म्हणायचं विदर्भवाद्यांना, विषय संपला.
पण एकेकाळी विदर्भाच्या आंदोलनामध्ये चांगले मोठे मोठे नाव जसं अनेसारखे साहेब लोक होते, आजकाल कोणी दिसत नाही.
नाही, याचं कारण असं की बा अने साहेबांचं अने साहेबांच्या मिसेसला कॅन्सर आहे, आता त्यांच्या एका मुलाला कॅन्सर आहे. कारण शेवटी कसं आहे सर, मनुष्य त्याला काही जबाबदारी आहे आणि जबाबदारी असल्यामुळे आणि संतांना सांगून ठेवलाय, प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेका. पहिले आपला परपंच धंदा उद्योग उदीम करायचा, मग परमार्थ करायचा, अन्यथा बाहेर खाल्ला गाठा घरात आला तोटा होते. त्यामुळे ते थांबले. आज दुसरे दुसरी मुवमेंट असणारे किलोर साहेब ते हायकोर्ट जस्टिस झाले. तिसरे असणारे आपले डीसीएम होते तिरपुळे साहेब, त्यांच्या मुलाला गळ्याला पॅरालिसिस झाला, ते बोलू शकत नाही. आता कसं आहे, शेवटी या सगळ्या गोष्टी व्ही कनेक्टचे वकील आता सिनियर वकील थांबले म्हणून त्यांनी न्यूट्रलाइज केलं. तुम्हाला माहित आहे नाग विदर्भ आंदोलन समिती ज्याच्या ज्याचा मी सत्तर एकाहत्तर पासूनचा वर्कर आहे, राजे विश्वेश्वरराव आमचे नेते, सतरा ऑक्टोबर सत्तावन्नला ही समिती तयार झाली होती, त्याचे अध्यक्ष विश्वेश्वरराव होते. आता तुम्हाला माहित आहे त्यांचाच नातू भाजपत जाऊन मंत्री झाला होता, झाला की नहीं? रंग बदलती दुनिया में इंसान की नीयत ठीक नहीं, उसको क्या करेंगे? देखो तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान. त्याला तुम्ही काय करणार? त्याला तर काही टोचू शकत नाही तुम्ही, नाक बांधून ठेवू शकत नाही, मग गावातल्या भाषेत सांगा म्हणजे खूट घालून ठेवू शकत नाही, त्याला काही इलाज नाही. आले तर सगळ्यांसह, नाही तर सगळ्यांशिवाय. एक वेळ वक्त से पहले और मुकद्दर से ज्यादा जिंदगी में कभी कुछ नहीं मिलता, उतना सब्र करना चाहिए बस. उसके लिए हमारा ढाई साल का मार्जिन है, ढाई साल का मार्जिन है बस. तेरह साल तो रुके, ढाई साल रुको, सोलह साल हो जाएगा. आपको पता है सोलह सोळा ओव्हरी धोक्यात असतं, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका.